नमस्कार मित्रांनो, मी राजकीय विश्लेषक मोतीलाल सुतार. मी आपला आवाज पंचावन्न न्यूज या चॅनलला आपले सरसे स्वागत करत आहे. परंतु मी आज राजकीय विषय न घेता एक शैक्षणिक विषय घेऊन आलेलो आहे. तरी आपण माढ्यातील ह्या दोन मुली अतिशय लहान वयात त्यांनी एक यश प्र संपादन केलेलं आहे, ते म्हणजे सी एचं यश. आणि सी ए कशी कशा पद्धतीचा अभ्यासक्रम असतो आणि किती तास त्याला वेळ द्यावा लागतो किंवा या तरुण येणाऱ्या तरुण मुलींसाठी, पिढीसाठी त्यांच्याकडून काय थोडं मार्गदर्शन आपल्याला घ्यायचं आहे. ह्या मार्गदर्शनासाठी मी आपल्यासमोर एक नवीन राजकीय विषय न घेता शिक्षण विषय घेऊन आलेलो आहे. तरी म्हाडा शहरातील या ग्रामीण भागातील दोन मुली आपल्यासमोर आहेत आणि दीप्ती विकास कदम आणि अंकिता आनंद भांगे या दोन दोन मुलींशी आपण संवाद करायचा आहे. अंकिता, तुला मी विचारतो की सी एचं शिक्षण की बऱ्याच मुली की कॉमर्स साईड नको म्हणतात आणि इंजिनिअरिंग साईड होऊन डॉक्टर साईड किंवा ही आपण आपण तिकडे जातो, परंतु कॉमर्स साईडला गेल्यानंतर सुद्धा मुलींना जे स्कोप आहे हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं कॉमर्स साईडनं तू सी ए केलं आणि अतिशय तुमच्या लहान दोघीचंही वय लहान आहे, परंतु तुम्ही सी ए केलं, त्याबद्दल सी ए करण्यासाठी तू काय काय केलं ही आपण प्रेक्षकांना सांगतो जवळ थोडं.
दादा नमस्कार. अ, मी तुम्हाला याबद्दल हेच सांगू इच्छिते की मीही जेव्हा दहावी पास केली होती त्यावेळेस आमच्याही घरी हाच विषय होता की बाबा दहावीत एवढे चांगले मार्क्स पडूनही तू सायन्स सोडून कॉमर्स घेण्याचा का विचार करतेस? म्हणजे असं कोणीच करत नाही. आपल्याकडे सा दहावी झाली की पहिलं असतो की बाबा माझी मुलगी किंवा मुलगा डॉक्टर होणार किंवा इंजिनियरच होणार. पण हे सोडून तू एक अनिश्चिततेच्या क्षेत्रात शिरण्याचा का विचार करतेस? पण जेव्हा माझी दहावी झाली तेव्हा मला हे माहिती होतं की मला डॉक्टर इंजिनियर तर काही करायचं नाही आहे. आजकाल ते खूप नॉर्मल झालेलं आहे, कोणीही करतं. असं काहीतरी करायचं होतं ज्याच्यात चॅलेंज आहे आणि कोणीही सहजासहजी करत नाही. आणि मला प्लस तसंच कॉमर्सच्या क्षेत्रात म्हणजे फायनान्सेसमध्ये फार आवड होती. बिझनेस असो किंवा काहीही असो, आता आमच्या घरच्या बिझनेसमध्येही बघायला मला फार आवड होती. असं काही बाकीच्या गोष्टीत आवड नव्हती, म्हणून मी कॉमर्समध्ये जाणं प्रेफर केलं. मग कॉमर्समध्ये अजून कोणतं चांगलं आहे, क कशाला सगळ्यात जास्त स्कोप आहे, ह्याचा विचार करून मी सी ए करण्याचा निर्णय घेतला. आता जेव्हा सी ए करण्याचा निर्णय घेतला, असं होतं की सी ए झालं तर काहीतरी आहे, नाही झालं तर तुम्हाला काहीच नाही आहे. मग बी कॉम करून एकतर तुम्ही कुठेतरी क्लर्कचं जॉब कराल, नाहीतर बँकिंगच्या परीक्षा द्याल, असं होतं. पण हे असूनही माझ्या वडिलांनी, माझ्या घरच्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला की बाळा तू कर.
होशीलच. त्याच्यामुळे मी तो करण्याचा निर्णय घेतला. आणि सी एच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सी ए करताना कोणतीही डिग्री लागत नाही, तुम्हाला बी कॉमही करावं लागत नाही. सी एला स्वतः पोस्ट ग्रॅज्युएशनचं पद दिलेलं आहे आता, त्याच्यामुळे तुम्ही सी ए झालात तर तुम्ही एक पोस्ट ग्रॅज्युएटच्या लेवलचे असतात. आम्ही जेव्हा बी कॉम वगैरे करतो त्याच्यासोबत ह्याच्यासाठी करतो की उद्या जर आम्हाला M P S C, U P S C किंवा इतर कोणतीही गोष्ट करावीशी वाटली तर तुम्हाला ग्रॅज्युएशन लागतंच, म्हणून आम्ही ग्रॅज्युएशनसाठी फक्त नावासाठी बी कॉम वगैरे करतो, नाहीतर सी ए हे कधीच कोणतंही ग्रॅज्युएशन मागत नाही. त्यांचे इंडिपेंडंट तीन लेवल असतात, तुम्हाला फाउंडेशन, इंटरमिजिएट आणि फायनल असे या तीन लेवल्सचं नाव आहे. आणि फाउंडेशन हे त्यांची एंट्रन्स एक्झाम आहे जी बारावी झाल्यानंतर तुम्हाला तीन महिन्यात द्यावी लागते, साधारणतः जूनमध्ये असते एक्झाम ती. परत इंटर्नशिप आर्टिकल असते, इंटरमिजिएट असते जी तुम्हाला दोन ग्रुप्समध्ये द्यावी लागते, एकत्रही तुम्ही दोन्ही ग्रुप देऊ शकता किंवा सेपरेटही देऊ शकता. ती झाल्यानंतर तुम्हाला आर्टिकलशिप करावी लागते. आर्टिकलशिप ही कोणत्या तरी सी एच्या हाताखालीच, तुम्ही जसं इंजिनिअरिंगमध्ये किंवा डॉक्टरमध्ये इंटर्नशिप करता तसं आमच्याकडे त्याचं नाव आर्टिकलशिप आहे. मग तुम्ही एका सी एच्या हाताखाली काम करता त्याच्यात, आणि ते झाल्यानंतर तिथं तुम्ही आर्टिकलशिप पूर्ण केली की तुम्ही फायनल देण्यासाठी एलिजिबल होता. तुम्हाला आर्टिकलशिप ही दोन वर्षाची करावीच लागते आणि जेव्हा ती पूर्ण होते त्यानंतर तुम्ही फायनल देऊ शकता. आणि फायनल झालं की तुम्ही ॲज अ सी ए म्हणून नाव तुमचं ॲज अ सी ए म्हणून लागतं, क्वालिफिकेशन लागतं. आणि ह्या सगळ्याच्या ड्युरेशनमध्ये तुम्ही म्हणाल तर सी एच्या या प्रोसिजरमध्ये जर तुम्ही क्लासेस न करता केलं तर एक लाख रुपये हा मिनिमम खर्च आहे, त्याच्यात तुम्ही पूर्ण सी एची डिग्री कंप्लीट करू शकता. आणि जर तुम्ही विथ क्लासेस केले तर मग ते तीन लाख रुपयापर्यंत जाऊ शकता. आता तुम्ही क्लासेस कोणते घेता ह्याच्यावर अवलंबून आहे, पण ह्याच्यापेक्षा जास्त स्वस्त किंवा त्याच्यापेक्षा जास्त इकॉनॉमिकल तुम्हाला दुसरी कोणतीही डिग्री भेटणार नाही. आणि लोकांचा आपल्या इकडचा समज आहे की कॉमर्सच्या क्षेत्रामध्ये फार तुम्हाला स्कोप नाही आहे, पण असं बिलकुल नाही आहे. कॉमर्सच्या क्षेत्रातही आज भरपूर स्कोप आहे. तुम्ही पुण्या मुंबईकडे गेलात तर सायन्सपेक्षा जास्त स्कोप कॉमर्सला तुम्हाला भेटेल. आपल्या गावाकडच्या मुलांना हे माहिती नाही आहे की तुम्ही खरंच कॉमर्सचा बिझनेसचा आपल्या इकडे किती मोठा वापर आहे आणि आता त्याच्याकडचाही कल वाढत आहे. डॉक्टर इंजिनियर हे करणं ह्या डिग्र्या काही कमी नाही आहेत, पण कमी जे कॉमर्समध्ये करताय त्याच्यातही कोणतंही वावगं नाही आहे किंवा काहीही कमी नाही आहे. त्याच्यामुळे मी आज हे सांगू इच्छिते की तुम्ही डॉक्टर इंजिनियर करताय ह्यात काही वाईट नाही, पण सी ए असो किंवा कॉमर्समधली इतर कोणतीही डिग्री असो, हे आता नवीन मार्ग उपलब्ध आहेत. तुम्ही त्याची माहिती घेऊन ते करण्याची प्रयत्न करायला हवा. आणि सी एस जसं आहे तसं आमचे दुसरे पण आहेत, सी एस आहेत, सी एम ए आहेत, अजूनही बॉडीज आहेत. सी एस पण तशीच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, पण ती लॉच्या रिलेटेड आहे. सी एम ए आहे ते कॉस्टिंगच्या रिलेटेड आहे, तेही तुम्ही करू शकता, त्यांनाही तेवढंच स्कोप आहे पुढे जाऊन.
तुम्ही एम बी एही करू शकता किंवा बँकिंगचे जॉब्स करू शकता बी कॉम करून. कॉमर्स हे असं क्षेत्र आहे की तुम्ही जेवढं त्याच्यात घुसाल तेवढं जास्त तुम्हाला तिथे स्कोप आहे. त्याच्यामुळे गावाकडच्या मुलांनी याचा पूर्णपणे फायदा घ्यायला हवा. तुम्ही अजून बघा, माहिती काढा, जे क्षेत्र तुम्हाला आवडेल त्याच्यात काम करा आणि त्या क्षेत्रात यश मिळवायचा प्रयत्न करा.
मला हे सांगायचं आहे की बाबा साधारणतः तू किती तास अभ्यास करत होती?
मी साधारणतः दिवसातनं एक दहा बारा तास अभ्यास करायचे. माझं हे नेहमी मत असायचं की मी लोकांकडनं ऐकलंय पंधरा पंधरा सोळा सोळा तास अभ्यास करा, पण माझा हेच मत असायचं की तुम्ही इफेक्टिव्ह अभ्यास करा. मग तुम्ही दहा बारा तास जरी अभ्यास केला पण इफेक्टिव्ह केला, तुम्ही दररोजच्या टार्गेट्सने, शिस्तीने, डिसिप्लिन हा तुमचा पहिला नियम असायला हवा की तुम्ही डिसिप्लिन कॉन्स्टंट नित्य नियमाने अभ्यास करायला हवा, चिकाटीने अभ्यास करायला हवा. मग तुम्ही दिवसातले दहा बारा तास द्या, कुणाचं त्याच्यापेक्षाही कमी देऊन सुद्धा होतं, आठ दहा तासाने सुद्धा होतं. तुमच्या हुशारीवर किंवा तुमच्या किती तुम्ही ग्रास्प करू शकता ह्याच्यावर अवलंबून आहे. मी दहा बारा तास दिवसातनं अभ्यास केला, त्याच्यापेक्षा जास्त मी केलेला नाही. पण असेही असतात जे त्याच्यापेक्षा जास्तही करतात किंवा त्याच्यापेक्षा कमीही करतात. सो कोण किती करतं हे तुमच्या तुमच्या बौद्धिक क्षमतेवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमची बौद्धिक क्षमता ओळखून आपापल्या ह्याच्याने फक्त नित्य नियमाने अभ्यास करत राहा.
आता तू सांगितलं की प्रोसिजर सांगितलं, अभ्यास किती करावा सांगितलं आणि खर्चसुद्धा किती सांगितला. खरोखरच तू आज ह्या सर्व प्रेक्षकांना अतिशय किंवा प्रेक्षकांना म्हणण्यापेक्षा समोरच्या विद्यार्थी असतील, मुले असतील, मुलं असेल, ह्याला तू अतिशय बहुमूल्य मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच तुला ह्या शेच्या परीक्षेत पास झाल्याबद्दल आमच्या चॅनलपर्यंत तुझं अभिनंदन मी करतो. तसेच आपण दीप्ती विकास कदम हे हे याची आपण थोडंसं माहिती घेऊया.
नमस्कार, मी दीप्ती कदम. तर माझा शिक्षण पूर्णपणे माढा तालुक्यातून झालेलं आहे. पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा इथून झालेलं आहे. त्याच्यानंतर पाचवी ते सातवीचं शिक्षण माझं सावित्रीबाई फुले प्रशाला माढा इथून झालेलं आहे आणि आठवी ते दहावीचं शिक्षण जिल्हा परिषद हायस्कूल माढा इथून झालेलं आहे आणि अकरावी बारावीचं शिक्षण माझं रयत शिक्षण संस्थेच्या कला व वाणिज्य महाविद्यालय माढा इथून झालेलं आहे. तर हे शिक्षण सांगण्याचा माझा उद्देश असा की माढ्यासारख्या ठिकाणी मराठी मीडियममधून माझं पूर्णपणे बारावीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. तर बारावीनंतर मी नंतर पुण्याला बी कॉमच्या डिग्रीसाठी पुण्याला गेले होते. तिथून माझा सी एचा प्रवास सुरू झाला.
आणि त्याच्यानंतर मला मग बी कॉमची डिग्री माझी इंग्लिश मिडियममधून झाली. तर असं सांगेल मी की मराठी मीडियममध्ये आहे आपण किंवा ग्रामीण भागातून येतो ह्याचा न्यूनगंड न बाळगता विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. आणि बाहेर जरी गेलं पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी, आपण आपल्या मनामध्ये हेच ठेवायचं की जरी बाहेरचे लोक त्यांचं दिसताना ते त्यांचं राहणीमान चांगलं असेल तरीही ज्ञान त्यांच्याकडे आपल्या बरोबरीचंच आहे. भले ग्रामीण भागातल्या मुलांकडे उलटं कष्ट करण्याची, मेहनत घेण्याची जास्त तयारी असते कम्पेअर्ड टू जे शहरात राहतात त्यांच्याकडे. आणि माझ्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर दहावीनंतर मला सायन्स घ्यायचं होतं, म्हणजे अकरावी बारावीमध्ये. पण त्यावेळेस माझ्या घरची परिस्थिती एवढी नव्हती की मला बाहेरगावी शिक्षणासाठी ठेवता येईल. त्यावेळेस माढ्यामध्ये सायन्सचं शिक्षण अवेलेबल नव्हतं. आणि मग दहावीनंतर अकरावी बारावीला माझा सोलापूरसारख्या ठिकाणी जायचा प्रयत्न होता, बट त्यावेळी माझ्या घरची परिस्थिती नसल्यामुळे मला माढ्यात शिक्षण घ्यावं लागलं. पण माढ्यात वाणिज्य शाखेला मी शिक्षण घेतल्यानंतर मग मी थोडंफार शोधत होते की काय करता येईल वाणिज्य शाखेमधून, किंवा आपल्या घरची परिस्थिती बघता इकॉनॉमिकल कोणती डिग्री असेल आपल्याला जी आपल्याला पुढे जाऊन पैसे कमवण्यात किंवा एक समाजात रिस्पेक्टेड असं स्थान देईल. तर अंकितानी जसं की आत्ता आपल्याला सांगितलं की सी ए ही डिग्री खूपच इकॉनॉमिकल आहे, खूप कमी पैशांमध्ये ती घेता येते. जर क्लासेस लावले तर तीन लाख रुपये आणि क्लासेस न लावता जवळजवळ एक लाख रुपयामध्ये पूर्ण डिग्री घेता येते. आणि हा एक लाख रुपयाचा जो खर्च आहे तो पूर्ण साडेचार पाच वर्षाचा मिळून आहे, असं नाही की एक एकाच वर्षी द्यायचा आहे तुम्हाला. तर मग हे मी सी एची निवड केली त्यानंतर. आणि पुण्यात माझी इंटर्नशिप पुण्यातच होती, त्यामुळं मी तयारीसाठी पुण्यातच होते अभ्यासासाठी. तर मी क्लासेस पण ठराविकच विषयाचे घेतले होते, जे की मला असं वाटतात की मला हा विषय अवघड जातोय किंवा ह्या विषयामध्ये मला क्लासची गरज आहे, अशाच विषयांचे मी क्लासेस ऑनलाईन पद्धतीने घेतले होते. बाकीचा अभ्यास मी स्वतः सेल्फ स्टडी करूनच केला होता. तर असं पण नाही आहे की तुम्हाला प्रत्येकच गोष्ट प्रायव्हेट ट्युशनमधून घ्यावी लागेल किंवा प्रत्येक क्लास तुम्हाला करावा लागेल. तुम्हाला जे हार्ड वाटत आहेत त्याच विषयाचे फक्त क्लास करा. इवन तुम्ही जेव्हा दहावी बारावीत असतात तिथे पण तुम्हाला पूर्ण तुमचा वेळ क्लास आणि शाळा हे करण्यात घालवण्यापेक्षा जेवढं स्वतः अभ्यास करता येईल, स्वतः सेल्फ स्टडी करता येईल तेवढं करा, असा मी संदेश देईल तुम्हाला. Thank you.
तरी हे पहा की आज तुला एक अजून एक प्रश्न विचारतो की स्वतःहून स्वतःहून तू शिक्षणाचे सी ए करायचं ठरवलं का वडिलांच्या दोघींनाही प्रश्न कंबाईन विचारतो की सी ए करण्यासाठी तुम्ही स्वतःहून निर्णय घेतला किंवा आई वडिलांनी सांगितलं, हे तुम्ही सांगा थोडंसं.
तर माझे आई वडील दोघेही शेतकरी आहेत. त्यांना सी एबद्दल एवढी काहीच माहिती नव्हती. मी ज्यावेळेस वाणिज्य शाखेला प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला त्यानंतर मी थोडासा सर्च करायला सुरुवात केली की वाणिज्य शाखेमध्ये कोणत्या उच्च दर्जाच्या पदव्या आहेत किंवा काय करू शकतो आपण ह्याच्यामधून पुढे. तर मी ज्यावेळेस अकरावी बारावीमध्ये होते त्यावेळेस माझ्याकडे अँड्रॉइड फोनही नव्हता. त्यामुळे आत्ता जशी साधनं अवेलेबल आहेत, यूट्यूब आहे किंवा गुगल आहे, ज्याच्यावरून तुम्ही पटकन माहिती घेऊ शकता, असं त्यावेळेस माझ्याकडे साधन नव्हतं. तर मी शिक्षकांना विचारायचे. तर माझ्या ह्या जर्नीमध्ये शिक्षकांचाही खूप मोठा वाटा आहे की मला ज्या वेळेला जी गोष्ट लागत होती ती गोष्ट त्या त्या वेळेला शिक्षकांच्या रूपानं मिळत गेली की हां, शिक्षक मला कुठेही मदत करत गेले की हां, इथं कोणतरी आहे बाबा जे सी ए करतंय. तर असे मी कॉन्टॅक्ट्स घ्यायला सुरुवात केली शाळेतल्या शिक्षकांकडून किंवा म ट्युशनचे सर्स असतील त्यांना विचारत होते मी की कोणी आहे का जे वाणिज्य शाखेमध्ये काही करतं. तर अशा मला शिक्षकांनी सांगितलं की हां, आपल्या आजूबाजूचे किंवा त्यांच्या माहितीमधलं कोणी जे सी ए करत आहे त्यांचे मला नंबर्स वगैरे दिले. तर त्यांना कॉन्टॅक्ट करून मी माहिती विचारली आणि नंतर हा निर्णय घेतला की आपण हे करू शकतो आणि अतिशय कमी खर्चांमध्ये ही डिग्री होऊन जाईल असं.
अंकिता, तुझं काय?
अ, माझ्या बाबतीत तर असं होतं की मी पहिलंच सांगितल्यासारखे की मला सायन्स करायचं नव्हतं म्हणून मी कॉमर्सच्या साईडला आले. कॉमर्सचे तिने सांगितल्यासारखं मीही शोध केला. तसंच ह्याच्यात माझ्या वडिलांचा खूप मोठा वाटा आहे. अ, त्यांनी माझ्यासोबतच, मी सर्च करत होते, माझे वडीलही सर्च करत होते. त्यांचा मला नेहमी पाठिंबा होता, तुला काय करायचं ते कर बाळा. आपल्याकडे असं असतं की मुलींना शिकवणं किंवा मुलींवर पैसे खर्च करणं ह्याच्यात कोणालाही फार रस नाही आहे ग्रामीण भागामध्ये. असाच विचार होतो की मुलगी झाली आता तिला शिकवा, घरकाम वगैरे करा आणि लग्न करून द्या. हे माइंडसेट माझ्या वडिलांचं कधीच नव्हतं. त्यांनी नेहमी हाच विचार केला की मला माझ्या मुलीला एवढं लायक बनवायचं आहे की ती मुलाच्या पुढेही जाऊन उद्या काम करेल. मी माझ्या मुलीला अभिमानाने माझा मुलगा म्हणून या जगाला सांगू शकेन की ही माझा मुलगाच आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला नेहमी प्रोत्साहनच दिलं. ह्या सी ए आम्ही शोधताना त्यांनी आणि मी दोघांनी मिळून हे ठरवलं होतं की आपण सी ए करूया म्हणून. आपण हे रिस्की क्षेत्र आहे, पण तरीही ते म्हटले ठीक आहे आपण प्रयत्न करूया, जेवढे अटेम्प्ट लागतील तेवढे लागू दे, मी तयार आहे. किमान तुला दहा वर्ष जरी सी ए पूर्ण करायला लागलं तरी मला काही हरकत नाही, आपण हे करूया, कारण मला खात्री आहे तुझ्या प्रयत्न, तू प्रयत्न केला की जगात काहीही होऊ शकतं, तुम्ही फक्त प्रयत्न करा.
होय, बरोबर. हा हा.
त्याच्यामुळे आम्ही हे त्यावेळेस शोधलं सी ए कसं करतात, काय करतात, व्यवस्थित आहे आणि ह्या क्षेत्राला पुढे जाऊन भरपूर स्कोप आहे मार्केटमध्ये. आणि मग आम्ही ते ठरवलं आणि मी बाकी सगळ्या पद त्याच प्रकारे घरी राहून अभ्यास केला त्या ह्याच्यात.
बर, आता तू यापुढे म्हणजे जॉबसाठी काय करणार आहे? तू दोघींनी सांगा, जॉबसाठी तुम्ही काय करणार आहे पुढे, म्हणजे नेमकं काय?
सध्या तरी माझं हेच आहे की मला अजून आत्ता तर सी एची डिग्री पूर्ण झाली आहे. आता मार्केटमध्ये जा अनुभव घेण्याची गरज आहे आपल्याला की आत्ता करंट मार्केट काय चाललेलं आहे. स्वतःचं आम्हाला ऑप्शन असतं, तुम्ही स्वतःची स्वतंत्र प्रॅक्टिसही सुरू करू शकता किंवा कुणाच्या हाताखाली जॉबही करू शकता. मग आम आम माझा तरी असा विचार आहे की एक दोन वर्ष आपण कुणाचं तरी इथे काम करून बघावं किंवा तुम्ही कॉर्पोरेट सेक्टरही एक्सप्लोअर करू शकता, कंपन्यांमध्ये मोठमोठ्या काम करू शकता. ॲज अ सी ए तिथे लागू शकता, त्यांचे सेपरेट डिपार्टमेंट असतात, तिथे तुम्ही काम करू शकता. त्याच्याने तुम्हाला एक वाव मिळतो, स्कोप मिळतो, करंट मार्केट काय चालू आहे हेही कळतं. त्याच्यामुळे मला तरी आत्ता असं वाटतं की मी एक दोन वर्षाचा एक्सपिरियन्स घ्यावा, त्याच्यामुळे मी आत्ता तरी जॉबच घेणार आहे.
ठीक आहे. हां, तुझं काय मत आहे?
माझी आर्टिकलशिप जी आहे तर तीन वर्षाची आर्टिकल माझी मिड साईज सी ए फर्ममधून झालेली आहे. तर मला आता असं आहे की थोडं एक दोन वर्ष कॉर्पोरेट लाईफ एक्सपिरियन्स करूया. तर मी आता दो एक दोन वर्ष तरी जॉबच करेल कॉर्पोरेट सेक्टरमध्ये. त्यानंतर मग थोडासा विचार करून स्वतःची प्रॅक्टिस किंवा पुढे जसं वाटेल त्या पद्धतीनं निर्णय घेत जाईल.
तुम्हाला दोघीचे धन्यवाद की दीप्ती तुझंही आमच्या चॅनलतर्फे धन्यवाद देतो आणि तुलाही बी अंकिता धन्यवाद देतो की तुम्ही एवढ्या लहान वयात सी ए केलं आणि मुलींनी धाडस करून शिक्षण घेतलं, त्याच्याबद्दल दोघीचे बी मी अभिनंदन करतो. तरी प्रेक्षकांनो, हे पहा, या ग्रामीण भागातील दोन्ही मुले आहेत, शेतकरी कुटुंबातील आहेत, त्यांचे वडील दोन्ही शेत शेतकरी आहेत, हे समजून घ्या. आणि आजकाल स- सर्व पालकांचा जो कल असतो की मुलांना शिकवावं, मुलांना शिकवावं, परंतु मुलांना शिकवावं, अवश्य शिकवावं, पण मुलींना सुद्धा शिकवावं. मुली शिकत असल्यामुळे त्यांना सुद्धा पालकांनी सपोर्ट करावा आणि मुलीसुद्धा पुढे जाऊ शकतात. ह्या सावित्रीच्या लेकी दोन्ही लेकीसुद्धा शेतकरी कुटुंबातील आहेत आणि त्यासुद्धा ह्या देशासाठी, ह्या राज्यासाठी काही करू शकतात, म्हणजेच शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करू शकतात, देशाचा विकास करू शकतात, स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात. हे या दोन्ही मुलींना आज आपल्याला सांगितलेलं आहे. तर हा आदर्श, दोन्ही मुलींचा आदर्श सर्व प्रेक्षकांनी, तरुण मुलांनी, मुलींनी घ्यावा. असेच ह्या आजच्या दोन्ही मुलींकडून शिकावं आणि या दोन्ही मुलींचा आदर्श नक्की आपण घ्यावा. धन्यवाद, तुमच्या दोघीचे धन्यवाद करतो.
Thank you. Thank you.